नमस्कार, moraiya's recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत मिरचीच्या कुरकुरीत अशा भजी कशा करायच्या. त्यासाठी मी इथे मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्याचे देठ काढून मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. मिरची मधोमध कापून घेतल्यानंतर त्याच्यामधल्या आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी याच्यातल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, मी दोन्ही ह्याच्यातल्या मिरच्याचे बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्या छोटे छोटे असे काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी राहिलेल्या मिरच्या कापून त्याच्यामधले बी काढून त्याचे असे बारीक काप करून घेणार आहे. आता आपल्या सगळ्या मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता आपण याला मसाले लावून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडेसे लाल तिखट, थोडीशी हळद, थोडासा चाट मसाला, थोडासा धना पावडर आणि जिरा पावडर. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. सगळ्या ह्याला आपल्याला मसाला चोळून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे लिंबू पिळून घ्यायचे आहे. तेही आता आपल्याला ह्याला सगळ्याला लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचे पीठ टाकून घेऊया आणि आता ते चांगले मिक्स करून घेऊया.
मी अजून अर्धा चमचा बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्यानंतर थोडेसे पाणी टाकून आता ते चांगले मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आता हे चांगले मिक्स झालेले आहे. आता आपण याचे भजी तळून घेऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये गरम तेल करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला एक एक करून अशा याच्यामध्ये मिरचीच्या भजी तळून घ्यायच्या आहेत. 2 मिनिटं झाल्यानंतर परत या मिरचीच्या भजी चांगल्या हलवून घ्यायच्या आहेत. त्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत अशा आपल्या भजी तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. आणि राहिलेले भजी आपण तळून घेऊया. हे बघा, आता आपल्या सगळ्या भजी तळून झालेल्या आहेत. ह्या भजी खायला खूप कुरकुरीत लागतात. एकदा नक्की अशा मिरचीच्या भजी तयार करून बघा, खूप आवडतील सगळ्यांना. या मिरचीच्या भजी तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा जेवणाबरोबर तोंडीही लावू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.